नमस्कार मित्रांनो, आताच काही मिनिटांपूर्वी राज्य सरकारचा मोठा निर्णय. राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत मिळणार एकूण पन्नास हजार रुपये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणाला घेता येणार या योजनेचा लाभ, आवश्यक कागदपत्रे, अर्ज कुठे करायचा आणि सर्वात महत्त्वाचं अटी, नियम, पात्रता याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर्वात पहिले अपडेट आपल्या चॅनलवर देत आहोत, त्यामुळे मित्रांनो आताच व्हिडिओला लाईक करा. तर चला तुमचा वेळ न घालता आत्ताची सर्वात मोठी बातमी सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आपण सुरू करूयात. तर मित्रांनो, राज्य सरकारकडून माझी कन्या भाग्यश्री योजना राबवली जात आहे आणि या योजनेअंतर्गत राज्य सरकार मुलीच्या जन्मानंतर पन्नास हजार रुपये देत आहेत. या योजनेचा लाभ मुलीचा जन्म झाल्यापासून मुलगी अठरा वर्षे वयांची होईपर्यंत घेता येणार आहे. कोणाला घेता येणार या योजनेचा लाभ? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बी पी एल कुटुंबात जन्मणाऱ्या प्रत्येक मुलीला घेता येणार. याचा लाभ घेण्यासाठी आपण महाराष्ट्राचे कायमस्वरूपी रहिवासी असणे गरजेचे आहे आणि या योजनेअंतर्गत आई आणि मुलीच्या नावाने बँक संयुक्त खाते असणे गरजेचे. यावर एक लाख रुपयांचा अपघात विमा आणि पाच हजार रुपयांचा ओव्हरड्राफ्ट असणे देखील गरजेचे आहे. याशिवाय मुलीच्या जन्मानंतर पालकांना नसबंदी करून घ्यायची असेल तर त्यांना पन्नास हजार रुपये मिळतात. मात्र या योजनेअंतर्गत मिळालेले पैसे मुलीच्या शिक्षणासाठीच वापरता येतील. तर आता आवश्यक कागदपत्रे कोणते असतील? यामध्ये आधार कार्ड, आई किंवा मुलीचे बँक खाते, त्यासोबतच मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला. तर अशा प्रकारे राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय आहे. प्रत्येक पालकांसाठी ही बातमी खूप आनंदाची आहे. आपण इतर नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ देखील नक्कीच शेअर करा.